शहरात पाणी यायला सुरुवात. शाहूपुरी परिसरात पाणी शिरलं. panchganga पाणी पातळी चव्वेचाळीस फुटांवर जाताच चहापाणी फिरायला सुरुवात झाली. शाहूपुरी इथल्या कुंभार गल्ली येथे पाणी शिरलं असून अनेक घरामध्ये पाणी गेलंय. कोल्हापुरातील दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली आलेल्या दोन महापुरांचा अनुभव पाहता जेव्हा panchganga नदीची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी त्रेचाळीस फूट होते तेव्हाच पन्हाळा रस्त्यावर पाणी येतं, परंतु यंदा यात मोठा फरक पडलाय. राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी एक्केचाळीस फुटांवर असतानाच पन्हाळा रस्त्यावर पाणी आलंय. पंचगंगेनं चव्वेचाळीस फुटांची पातळी गाठताच शहरात पाणी घुसायला सुरुवात झाली. बापट कॅम्प परिसरातही अनेक घरात पाणी गेलंय. कुंभारांचं मोठं नुकसान झालंय. सध्या पंचगंगेची पाणी पातळी पंचेचाळीस फुटांवर पोहोचले. मात्र दिलासादायक बाब म्हणजे अलमट्टी धरणातून तीन लाख पाण्याचा विसर्ग सुरू केलाय, त्यामुळे कोल्हापूरकरांना दिलासा मिळालाय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.